आपण आरती केली, बाप्पांचरणी काय प्रार्थना केली, काय साकडं घातलं? आज तुम्ही उमेदवारी अर्ज देखील भर- भरणार आहात, मोठा दिवस आहे तुमच्यासाठी.
हा, आज मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज अ, गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो, आरती केलेली आहे आणि अ, जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरतोय आणि अ, ह्याच्यामध्ये सगळ्यांच अ, मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी अ, प्रार्थना केलेली आहे.
गेले एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल, ही जागा तुम्ही जिंकाल?
अ, सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना प्र उत्साह आणि प्रचंड अ, मोठ्या प्रमाणात अ, अम, प्रतिसाद मिळतोय. अ, खूप लोकांच्या अम, जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. अ, त्यामुळे नक्कीच अ, विजय अ, आपला होईल ह्यात शंकाच नाही.
आज दादांसाठी काय मागितले बाप्पाकडे? दादा एवढी कामं करतायत, दादांचं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं दादा विकास
दादा, तुम्ही नेहमी सांगता की दादांनी खूप विकास केलाय, सगळं
मला
पुरुष आहेत.
सांगतात.
गणरायांनी भरपूर दिलेलं आहे, मला मागायचं नाही. सगळं काही सगळ्यांचं भलं होऊ दे एवढंच आम्ही मागितलं.
एवढंच माझं. Thank you, thank you.
तर आपण पाहिलं विविध मुद्द्यांवर ajitpawar यांनी यावेळी भाष्य केलेलं आहे. तर sunetrapawar यांनी सुद्धा आमचाच विजय होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. यासोबतच तुम्ही आम्हाला मतांची लीड द्या, आम्ही तुम्हाला निधी देऊ असं वक्तव्य जे ajitpawar यांनी केलं होतं त्यावर सुद्धा त्यांनी सारवासारव काहीशी केलेली आहे. धचा म करू नये असं त्यांनी यावेळी म्हटलंय.